राम राम मंडळी. हारे हुए मन से कोई खडा नहीं हो सकता, कोई जीत नहीं सकता, ही जे काही कविता आपल्या माजी पंतप्रधानांनी आपल्याला सांगितलेली आहे की जो मनाने पराभूत झालेला व्यक्ती आहे तो कसं काय नेतृत्व करू शकतो, तो कसं काय विजय होऊ शकतो, कसं काय उभा राहू शकतो. ही जी काय अटल बिहारी वाजपेयींची कविता गाजलेली होती आणि आहे अजून पण, अशा कवितेचा अनुभव त्यांचेच विरोधी, पारंपरिक विरोधी राहुल गांधींना आले असेल. आणि खरंच जे मनाने पराभूत आहे की मनाने धास्ती खाल्लेली आहे, आपण निवडून येऊ शकू का नाही, किंवा आपण पराभूत झालो तर आपली राजकीय कारकीर्द संपुष्टात येईल का काय, अशी जी धास्ती मनामध्ये उभी राहिलेली आहे ती देशाचं नेतृत्व कसं करू शकेल किंवा आपल्या पक्षाचं नेतृत्व कसं करू शकेल, दुसऱ्या आपल्या नेत्यांना निवडून आणण्यासाठी कसा प्रयत्न करू शकेल, हे जी काही <clears throat> एक नॅरेटिव्ह सेट झालेलं आहे मित्रांनो, याचं उत्तर काँग्रेस पक्ष कसे देणार आहे, बरोबर आहे की नाही? डरोमतभागोमत सातत्याने आरडाओरडा करणारे किंवा दोन्ही जी काय न्याययात्रा काढली होती त्यांनी, भारत जोडो अगोदरची कन्याकुमारी ते श्रीनगर किंवा इकडून पूर्व ते उत्तर, पूर्व ते पश्चिम, ही जी काय त्यांची मुंबईपर्यंत आलेली <clears throat> Bharat जोडो न्याय यात्रा, या माध्यमातून ते सातत्याने आपल्या सभेमध्ये सांगत होते की डरो मत भागो मत, मोदींना घाबरायचं कारण नाही, मोदी काय कोणी हे नाही आणि मी अजिबात घाबरत नाही. हे जे काय त्यांचं वक्तव्य सातत्याने येत होतं आणि तेच कसे मनातून घाबरलेले आहे किंवा पराभवाच्या भीतीने विचलित झालेले आहे, ही खुणगाट त्यांच्या कालच्या याच्यातून दिसून येते मित्रांनो. ह्या संदर्भात मी आपल्याशी चर्चा करणार आहे. मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. अटल बिहारी वाजपेयी यांची जी फेमस कविता आपल्याला माहीत असेल की <clears throat> हारे हुए मन से कोई खडा नहीं हो सकता, तशी स्थिती राहुल गांधींची झालेली आहे. वायनाडच्या मतदान झाल्यानंतर म्हणजे 26ला तिथं मतदान झालं आणि या 19ची जी परिस्थिती होती का तिथं हमखास राहुल गांधींचा विजय होणार होता, परंतु 24ला ती परिस्थिती तिथं राहिली नाही. दक्षिणेकडचे केरळमधून ते काय कम्युनिस्टचे नेते डी राजा यांच्या पत्नी आणि भाजपचा एक तगडा उमेदवार, या दोघांनी त्यांच्या पुढं मोठं आव्हान उभं केलेलं आहे. आणि वायनाडमधून जर आपण पराभूत झालो तर मग जायचं कुठं, ही भीती त्यांना सतावत होती. अमेठी की रायबरेली या दोन्ही मतदारसंघामध्ये एक ट्विस्ट निर्माण झाला होता. शेवटच्या अगदी क्षणापर्यंत तिथून तिकीट घोषित झालेले नव्हते आणि असं वाटत होतं आणि ते पण सांगत होते की आता अमेठीमधून परत एकदा राहुल गांधी उभे राहतील तिकडची वायनाडची मतदान झाल्यानंतर. आणि त्याप्रमाणे त्यांनी उत्तरेमधून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला, परंतु अमेठीमधून ते त्यांनी पळ काढला किंवा अमेठीमधून स्मृती इराणींना वॉकआउट करून दिलं, त्यांनी वॉक ओव्हर दिलं, जे काय आपण म्हणतो ते. त्यांना स्मृती इराणी पुढं आपण टिकाव धरू शकत नाही, स्मृती इराणी पुढं आपण पराभूत होऊ शकतो, ही जी काय धास्ती त्यांच्या मनाने खाल्ली होती, त्यामुळं अमेठीमध्ये निवडणूक लढवण्याची हिंमत राहुल गांधींना झाली नाही. आणि रायबरेलीमधून आपले जी पारंपरिक पूर्वजांची, आपल्या आईची, आजीची, वडिलांची जी काय सीट होती तिथून त्यांनी आपला उमेदवारी अर्ज भरला. आणि एकच चर्चा पूर्ण काल दिवसभर गाजत होती की डरोमतभागोमत. आणि आयती संधी भाजपाला राहुल गांधींनी दिली आपल्यावर टीका करण्याची किंवा काँग्रेसवर टीका करण्याची, आणि त्यांनी लगेच तो पॉईंट उचलला. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सभेमध्येच सांगितलं की डरोमतभागोमत, हे सांगणारेच आता डरतायत भागतायत. मी त्यांना सांगतो की डरोमतभागोमत, लढो. ही जी काही घोषणा काल दिवसभर चालू होती, वेगवेगळ्या प्रकारे भाजपचे लोक त्यांच्या राहुल गांधीच्या भूमिकेवर किंवा काँग्रेसच्या भूमिकेवर टीका करताना आपल्याला दिसून येतं. परंतु काँग्रेसने त्याला पण मास्टरस्ट्रोक समजून त्यांचे पण एक नवीन खेळी, राहुल गांधींचा कसा मास्टरस्ट्रोक आहे किंवा काँग्रेसची कशी एक खेळी आहे आणि या खेळीमध्ये भाजप कसा पराभूत झाला आहे, भाजप कसा भयभीत झाला, या सगळ्या गोष्टी ते दाखवण्याचा प्रयत्न करत होते. आणि स्मृती इराणी आमच्या पुढं किंवा राहुल गांधी पुढं कोणीच नाही आहे, त्यांना कशाला मोठं करायचं. आणि राहुल गांधीमुळेच अमेठीची चर्चा होत होती किंवा ती एक प्रसिद्ध सीट म्हणून गणले जात होती, आणि त्यांना कशासाठी मोठं करायचं, हु स्मृती इराणी असं त्यांचं काय ट्विटर हँडलवर येत होतं. परंतु स्मृती इराणीला किती आतून राहुल गांधी घाबरलेले हे ते कालच्या त्यांच्या घटनेवरून दिसलं मित्रांनो. आता राहुल गांधींनी त्यांचे सहाय्यक म्हणा किंवा त्यांची स्ट्रॅटर्जी पाहणारे मॅनेजर KL Sharma यांना स्मृती इराणी विरुद्ध उभं तिकीट घोषित केलं, तिथं त्यांचा फॉर्म भरला आणि तिथं स्मृती इराणी 100% निवडून येईल हे 100% झालेलं आहे. कारण 5 वर्षामध्ये प्रचंड काम त्यांनी उभं केलेलं आहे, स्वतःचं घर हे त्यांनी तिथं केलेलं आहे, मतदार तिथं झालेलं आहे आणि सातत्याने अमेठीमध्ये ते असतात. आणि स्वातंत्र्याच्या 75 वर्षापासून म्हणजे जसं स्वातंत्र्य मिळालं तसं अमेठी आणि रायबरेली हे गांधी कुटुंबाची खानदानी सीट असताना तिथं आत्तापर्यंत विकास का झाला नाही, हे सातत्याने आरोप प्रत्यारोप भाजपचे म्हणा किंवा स्मृती इराणी स्वतः करतात, त्याला ते उत्तर देऊ शकलेले नाही. आता रायबरेलीमध्ये त्यांच्या मातोश्री सोनिया गांधी 5 वेळेस खासदार झालेले आहे आणि तिथून ते आता उभे राहतात. ही एक सेफ सीट मानली जाते.
काँग्रेसच्या दृष्टीने किंवा राहुल गांधीच्या दृष्टीने. आणि तो एक मास्टरस्ट्रोक म्हणून त्यांनी गणला गेलेला आहे. आता असं म्हणतात की वायनाड आणि रायबरेलीमध्ये दोन्हीकडून जर सीट निवडून आले राहुल गांधी तर ते रायबरेली सीट सोडून देणार आहे आणि तिथं जी उपनिवडणूक होणार आहे नंतरची उपचुनाव जे आपण जे म्हणतो तिथून प्रियंका गांधीला उभं करणार आहे. म्हणजे तिन्ही लोक खासदार कशी होतील ही त्यांची सेटिंग आत्तापासून त्यांनी लावलेली आहे, असं एक त्यांचा मास्टरस्ट्रोक म्हणून गणला केला जातोय. परंतु रायबरेलीमधून राहुल गांधी निवडून येतील का ही पण शंका आहे, कारण मागच्या 2-3 निवडणुकामध्ये त्यांचं मताधिक्य कमी कमी होत चाललंय, बरोबर आहे की नाही. आज सुद्धा रायबरेलीमध्ये जे काही 6 सीट आहे त्यातले 3 सीटं भाजपाकडे आमदारकीचे, 3 सीटं समाजवादी पार्टीकडे आणि 3 सीटं भाजपाकडे आहे. समाजवादीचा एक तगडा नेता मनोज पांडे म्हणून एक मोठा बाहुबली नेता आहे आणि प्रचंड होल्ड त्या भागामध्ये त्यांचा आहे, ते सुद्धा आज भाजपमध्ये गेलेले आहे आणि ते राहुल गांधींचा पराभव करण्यासाठी सातत्याने प्रयत्न करणार आहे. म्हणजे इथून जर ते पराभूत झाले रायबरेलीमधून राहुल गांधीचं, तर त्यांची कारकीर्द किती मोठी धोक्यात येईल याचा एक विचारसुद्धा त्यांच्या मनामध्ये येत नसेल. परंतु जे स्वतः मनाने घाबरलेले आहे, स्वतः मनाने पराभूत झालेले आहे, ते देशाचं नेतृत्व कसं करू शकतात? <clears throat> पराभवाच्या भीतीने जर आपण पळ काढला तर आपल्यावर काय परिस्थिती ओढू शकते याची कदाचित त्यांनी कल्पना केली नसेल. परंतु कदाचित रायबरेलीमधून त्यांचा पराभव झाला तर काँग्रेस म्हणजे राहुल गांधींची राजकीय कारकिर्दी संपुष्टात येऊ शकते. असं म्हणतात की समाजवादी पार्टी यांनी राहुल गांधींना आग्रह केला होता की अमेठी किंवा रायबरेलीमधून कोणतरी काँग्रेसचे उभं राहावं, परंतु या सगळ्यामधून साध्य काय झालं, बरोबर आहे की त्यांना जर उभंच राहायचं होतं तर अगोदरच ती निवडणूक त्यांचं घोषित करायला हवं होती उमेदवारी, परंतु शेवटच्या क्षणी उमेदवारी घोषित करून आपण किती <clears throat> भयभीत झालेलो आहोत पराभवाच्या भीतीने, हे त्यांनी त्यांच्या याने दाखवून दिलेलं आहे. आता पराभूत होतील का नाही ह्याच्या अर्जुन नंतर कळेल, परंतु मानसिकता त्यांची पराभूत आहे. त्यांची जर बॉडी लँग्वेज जर बघितली तर ते अत्यंत आणि क्षणित फॉर्म भरतायत असं दिसून येतं मित्रांनो. आणि हीच त्यांची पराभूत मानसिकता आहे आणि पराभूत मानसिकतेमधून निवडणूक लढू शकत नाही किंवा विजय होऊ शकत नाही. आता काँग्रेस भाजपसुद्धा जे त्या मतदारसंघामध्ये प्रचंड ताकद लावेल आणि जे काही 2-3 निवडणुकीच्या माध्यमातून त्यांनी सातत्याने आपला व्होट बँक वाढवलेला आहे. 17-17 34 पर्यंत गेलेले आहे. 34% मतदार त्यांची आहे होल्डिंग तिथं रायबरेलीमध्ये. अशा जर काळाच्यामध्ये जर त्यांनी ताकद लावली तर राहुल गांधींचा पराभव झाला तर काय करायचं, बरोबर आहे की नाही? जे पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून इंडिया आघाडीमध्ये घोषित झालेले आहेत तेच जर पराभूत झाले तर मग आपले शरद पवार म्हणा किंवा उद्धव ठाकरे म्हणा, काय करणार आहे? आता संजय राऊतनी सांगितलं की दोन्ही सीटं कसे जिंकणार आहे. आता यांना काय माहिती तिकडे काय झालेलं आहे, बरोबर आहे की नाही? परंतु आपली टिमकी वाजवण्याचा प्रयत्न सातत्याने हे लोक करतात, परंतु मानसिकता पराभूत वृत्तीची आहे, त्यामुळं डरोमतभागोमत ही जी काय सातत्याने घोषणा देत होती राहुल गांधी, तीच घोषणा त्यांच्या अंगलट कशी आली हे आपल्याला दिसून येतं. मित्रांनो, विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.